तुम्ही मला म्हटले टाइम संपला, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलं? जर माझी प्रोसेस.
त्यांना काय प्रॉब्लेम आहे सर?
जयंत पाटील कोण आहे सीएटी सेलचे? जयंत पाटील माहिती का?
मला हे दाखवा, सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काय काल काय बघितलं नाही का?
नाही दाखवा ना.
काल डोळे फुटले होते का? नको दाखवू, दाखवू नको.
दाखवा दाखवा.
काल बघितलंय ना?
सीईटी सेलचा रिप्लाय दाखवा.
काल बघितलं आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करील. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्या समोर सांगा की ह्यात सीएटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी, तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन.
बोला व्यवस्थित.
द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
2 मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला 4 तास नाही, मला 8 तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे करा, माझ्याकडे करा लाईव्ह, माझ्याकडे लाईव्ह.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीएटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज म्हणते सीएटी सेल कडे, सीएटी सेल म्हणते ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा, सीएटी सेल म्हणजे कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार ह्यांना कळेना काय चाललंय. 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी 3-3 लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल ह्यांनी मला 7 वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन, जर माझी प्रोसेस चालू होती.
तू असं बोलू नकोस.
मी बोलू शकते.
मॅडम, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा तुम्ही.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
लावा, लगेच पोलिसांना त्याला घेऊन ये. मला सांगू नकोस तू.
अरे माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुझ्या बापाचं बोलतोय.
प्राध्यापक आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नकोस.
अहो, प्राध्यापक कसं काय कौतुक सांगताय?
कोणता प्राध्यापक? तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध?
तू आम्हाला the less का डोनेशन?
7 वाजता मला बोलतोय, 7 वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या शालूला फोन
कसलं
हा म्हणजे तू
लाव.
डोनेशन द्यायचं?
माझ्याकडून डोनेशन मागतोय, तू माझ्याकडून डोनेशन मागतोय.
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं, तुला
कसलं डोनेशन दिलं?
ए.
करा पोलीस. शिवाजी पवार कोण आहे? पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करायचा. इथं पोलीस येतील. बोला.
विजय सर, पोलिसांना फोन करा.
यांना काल.